आदरणीय डॉक्टर रंजन बाकडे उपाध्यक्ष तसेच आपल्याला लाभलेले आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय राठोड साहेब मंत्री तथा पालकमंत्री यवतमाळ आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींना मावीन महिला बाल विकास जिल्हा नियोजन विकास स्वागत करावं कारण आपल्या आपण सर्व ज्या माता भगिनी आल्या आहेत मार्गदर्शन ऐकण्याकरता आलेलं आहे म्हणून आम्ही जास्त त्याच्यात वेळ न घालो जगाचा संकुल इथे उभारलेला आहे आणि त्या काम झालं असं मी सगळ्यात प्रथम जाहीर करते आपण सगळ्याजणी अकरा वाजल्यापासून इथे जमलेले आहात आणि वाट बघतात सगळ्याजणी परंतु महिला आर्थिक विकास महामंडळाच्या महिला जवळजवळ पंधरा वर्ष वीस वर्ष काम करत आहेत त्याच्यामुळे तुम्ही पदवीधर बचत गटातल्या आणि बचत गटाचे डॉक्टरेट झालेले आहात एवढं काम आम्ही अतिशय चांगल्या प्रकारणी ग्रामीण महाराष्ट्रात आणि शहरांमध्ये सुद्धा केलेलं आहे महिला आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून अठ्ठ्याण्णव साली माझ्यावरती हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जबाबदारी टाकली आणि तोपर्यंत मावींचं काम हे मुख्यतः अन्नधान्य पुरवठा करण्याचं होतं आणि सारखा प्रश्न यायचा की गावामध्ये धान्य पोचलं नाही की मावींवर टीका व्हायची तर त्यावेळेला मग आम्ही निर्णय घेतला की त्याचं विकेंद्रीकरण केलं पाहिजे आणि त्याचबरोबर बचत गटाला चालना देत असताना मला नम्रपणाने इथे मुद्दाम सांगायला हवं की इंटरनॅशनल फेडरेशन ऑफ ॲग्रीकल्चर डेव्हलपमेंट यांच्याबरोबर बचत गटांचा जो करार झाला त्याचंसुद्धा पुढचं जे कराराच्या दृष्टीने पाठपुरावा होता तो आमच्या काळात झाला आणि त्यांनी सातत्याने आपल्याला मदत केलेली आहे ते आपल्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत या सगळ्या काळाची मी स्वतः साक्षीदार आहे एक दिवस हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मला मातोश्रीला विचारलं की महिला आर्थिक विकास मंडळाची अध्यक्षता तुम्ही झाल्या आहेत पण माझी दर्जा काय मला काय अर्थ लागला नाही मी साहेबांच्या साहेब दर्जा म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला तर म्हणजे राज्य महिला आयोग आणि महिला आर्थिक विकास महामंडळ हे दोन आहेत राज्याच्या महा महत्वाची महामंडळं किंवा आयोग मग त्याला दर्जा काय म्हटलं काय नाही दर्जा किंवा असं कसं काय शेळी मेंडी महामंडळाला सुद्धा पदाचा दर्जा आहे आणि महिलांच्या महामंडळाला दर्जाने असं कसं उदोजी ताबडतोब याला कॅबिनेट दर्जा देऊन टाका म्हणजे माविनला आपल्याला राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला तो शिवशाही सरकारने अठ्ठ्याण्णव साली दिला तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने दिला आणि तोच आशीर्वाद आता तो राठोड पुढे नेत आहे त्याच्याबद्दल मला विशेष आनंद व्यक्त करावा ओळखला जातो अनेक वेळा जेव्हा याचा उल्लेख होतो तेव्हा शर्मेनं मान आम्हाला खाली घालावं लागते कारण एकेकाळी खऱ्या अर्थानं वराड ही सोन्याची कुराट असं म्हटले जायचं सर्व दृष्टीनं सक्षम या ठिकाणी शेतीपासून सर्व होतं परंतु ही वेळ आज आमच्या शेतकऱ्यावर का आली याची अनेक कारण जरी असेल तर मी त्या कारणात जाणार नाही परंतु माझ्या मनो मनो शेतकऱ्याचं मनोबल आणि मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांच्या कुटुंब्याचं मनोधैर्य वाढवण्यासाठी मनोबल वाढवण्यासाठी मला काय करता येईल कारण त्यांचा एक सेवक म्हणून भूमिका या ठिकाणी माझी आहे आणि या दृष्टीनं आज आपण पाहता की या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोळा तालुक्या वनी पासून उमरखेड पर्यंत मी प्रतिनिधी आहे ही भूमिका घेऊन आज या ठिकाणी मी पालकमंत्री म्हणून काम करतो या जिल्ह्यामध्ये सिंचनाच्या त्याच्या जिल्ह्यामध्ये विजेच्या संदर्भात पायाभूत सुविधा कशा पद्धतीने चांगल्या करता येईल याच्यासाठी आम्ही आमचा प्रयत्न आहे त्यासोबत अनेक अशा गोष्टी मग रस्ते असेल पिण्याच्या पाण्याच्या योजना असेल शाळेच्या वर्ग खोल्या बांधायचे असे हे तर सर्व काम आहेत परंतु त्यामध्ये सुद्धा आज आपल्या सर्वांना सांगताना मी अभिमानानं सांगू शकतो की आज अनेक निर्णय म्हणजे जे राज्यस्तरावर आज ते निर्णय नेते यवतमाळ जिल्ह्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांकडून मी करून आणले <speaking> आपल्याला सर्वांना कल्पना असेल शासन आपल्या दारी कार्यक्रमात आले होते मी अर्धा तास त्यांच्याशी सातत्याने यवतमाळचे प्रश्न या ठिकाणी जाहीर करा असे पद्धतीने आग्रह केला मग आमच्या शेतकऱ्याला वन्य प्राण्यांचा त्रास होतो म्हणून त्या ठिकाणी विशेष भाव म्हणून तार कंपाऊंडची व्यवस्था करण्यासाठी त्यांना जाहीर करायला लावलं आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे काही ग्रामीण भागामध्ये मुलं शिकतात मग जिल्हा परिषदच्या